नमस्कार मंडळी, मंडळी मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मंडळी, राज्यात अनेक जिल्ह्यात शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि नुकसान झाल्यानंतर राज्य सरकारच्या माध्यमातून जवळपास पाच जी आर काढण्यात आले होते आणि या पाच जी आरच्या माध्यमातून विविध जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम मंजूर करण्यात आली होती आणि त्यापैकी जे काही रब्बीचं अनुदान असणार आहे त्यासाठी परत एकदा चार नोव्हेंबरला काल जी आर करण्यात आलेला आहे आणि या जी आरच्या माध्यमातून आता नुकसान भरपाई म्हणजे जे काही रब्बीचं पेरणीसाठी अनुदान असेल त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. आता दहा जिल्ह्यात सुरुवातीला याचं वाटप सुरू झालेलं आहे आणि जे काही स्वराज्य संघटनेच्या निवडणुका असतील त्याची आचारसंहिता सुद्धा लागणार होती, म्हणून चार नोव्हेंबरला जी आर काढला आणि या जी आरच्या माध्यमातून आता दहा जिल्ह्यात जे काही पेरणीचं अनुदान असणार आहे त्याचं वाटप केलं जाणार आहे. आता हे दहा जिल्हे कोणते असणार आहे, त्यामध्ये शेतकरी किती पात्र असणार आहे आणि त्या शेतकऱ्यांना लागणारा निधी किती मंजूर करण्यात आलेला आहे याची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत आणि जे काही उर्वरित जिल्हे असतील त्याची देखील माहिती आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. म्हणजे ज्या अर्थी आपल्या शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं, तलाठी, जिल्हाधिकारी, कृषी अधिकारी यांच्या माध्यमातून सर्वेक्षण करण्यात आले होते आणि यापूर्वी जे काही नुकसान भरपाई असेल, विविध पद्धतीने जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं, जनावरांचं नुकसान झालं होतं, अनेक पद्धतीचे जे काही शेती पिकाचं नुकसान झालं होतं यासाठी जवळपास पाच जी आर करण्यात आले होते आणि या पाच जी आरच्या माध्यमातून विविध जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम वाटप करण्यासाठी मंजुरी देण्यात आली होती आणि त्याचे पैसे सुद्धा काही प्रमाणात वाटप झाले होते. परंतु रब्बीचं जे काही अनुदान असेल, पेरणीसाठी जे काही अनुदान असेल त्याची मात्र कोणत्याही प्रकारची अंमलबजावणी करण्यात आली नव्हती आणि जे काही स्वराज्य संघटनेच्या निवडणुकी लागण्यापूर्वीच राज्य सरकारने एक बैठक घेतली आणि त्या बैठकीच्या माध्यमातून परत चार नोव्हेंबरला एक जी आर करण्यात आला आणि या चार जी चार नोव्हेंबरच्या जी आर मध्ये जे काही पेरणीसाठी अनुदान असेल त्याची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि त्याचे पैसे सुद्धा कालपासून वाटप सुरू झालेले आहे. आता जे काही विदर्भातील दहा जिल्हे असतील त्याची आपण माहिती घेत आहोत. म्हणजे ज्या अर्थी विदर्भात जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि त्यासाठी जे काही दहा जिल्ह्यात नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना वर्धा जिल्ह्यातील जे काही शेतकरी होते त्या देखील शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्याचबरोबर यवतमाळ असेल, बुलढाणा असेल, अकोला असेल या जे काही जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाई म्हणजे रब्बीचे अनुदान वाटप होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता पहिला जिल्हा म्हणजे यवतमाळ जिल्ह्यात यवतमाळ जिल्ह्यात अधिकचं नुकसान झालं होतं आणि या जवळपास पाच लाख तेवीस हजार तीनशे पंचेचाळीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर त्या शेतकऱ्यांसाठी सहा सहाशे अडतीस कोटी पंधरा लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. दुसरा जिल्हा म्हणजे बुलढाणा जिल्हा, या देखील जिल्ह्यात सहा लाख पंच्याऐंशी हजार तीनशे अडतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक सहाशे दहा कोटी पंच्याहत्तर लाखाची मदत ही जाहीर करण्यात आलेली आहे. आता त्याचबरोबर अमरावती जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं होतं. यामध्ये दोन लाख चोवीस हजार नऊशे पंधरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांसाठी एकशे शहाऐंशी कोटी नव्वद लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर अकोला जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं नुकसान झालं. पेरण्याचं जे पेरणीचं जे काही अनुदान होतं ते बाकी होतं. यामध्ये तीन लाख छप्पन हजार दोनशे एकोणतीस शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांसाठी तीनशे तेवीस कोटी एकोणपन्नास लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजुरी देण्यात आलेली आहे. याचं सुद्धा वाटप सुरू झालेले आहे. तर त्याचबरोबर वाशिम जिल्ह्यात दोन लाख शहाण्णव हजार तीनशे अडतीस तीनशे अठरा शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांसाठी दोनशे पंच्याहत्तर कोटी तीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याची मंजुरी सुद्धा देण्यात आलेली आहे. येत्या दोन दिवसात हे पैसे सुद्धा वाटप केले जातील. आता नागपूर जिल्ह्यात जवळपास एक लाख बारा हजार नव्वद नऊशे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांना ब्याण्णव कोटी एक्क्याऐंशी लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे आणि त्याचं देखील वाटप केलं जाणार आहे. भंडारा जिल्ह्यात सत्तावीस हजार तीनशे दोन शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. नऊ कोटी चार चार लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे कालच्या जी आरच्या माध्यमातून. त्याचबरोबर गोंदिया जिल्ह्यात सहा हजार सातशे पंधरा सहा हजार सातशे पंचावन्न शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. दोन कोटी छप्पन लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यात एक लाख पंचवीस हजार तीन सहाशे तीन शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांना एकशे दहा कोटी तीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर गडचिरोली जिल्ह्यात चोवीस हजार नऊ शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं. तर या शेतकऱ्यांना तेरा कोटी सव्वीस लाखाची मदत जाहीर करण्यात आलेली आहे. आता जे काही स्वराज्य संघटनेच्या निवडणुकी लागणार आहे त्यापूर्वी राज्य सरकारने एक निर्णय घेतला आणि चार नोव्हेंबरला जी आर प्रकाशित केलेला आहे. या चार नोव्हेंबरच्या जी आरच्या नुसार जे काही एकतीस जिल्ह्यात शेती पिकाचं नुकसान झालं होतं, आज जे काही आपण विदर्भातले जिल्हे पाहिलेले त्या टप्प्यात पहिल्या टप्प्यात त्या शेतकऱ्यांना जे काही अनुदानाची रक्कम असेल ती वाटप केली जाणार आहे, याची मंजुरी सुद्धा आलेली आहे. आणि कालपासून म्हणजे तीन नोव्हेंबरला जे काही केंद्रीय पथक आलं होतं त्या केंद्रीय पथकाच्या माध्यमातून पाहणी केलेली आहे आणि जे काही लागणारा निधी असेल त्याची मंजुरी देण्यात आलेली आहे आणि चार नोव्हेंबर पासून हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता आपले परत कमी येतील, आमच्या जिल्ह्यात पैसे आले नाही, आमच्या शेतकऱ्यांना पैसे आले नाहीत, आम्हाला पैसे आलेले नाहीत. येत्या दोन ते चार दिवसात हे सगळे काही पैसे या दहा जिल्ह्यात वाटप केले जाणार आहे. आता जे काही उर्वरित जिल्हे असतील त्याची देखील माहिती घेणार आहोत, परंतु असेच नवीन अपडेट घेण्याकरता या जिल्ह्याची माहिती घेण्याकरता नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.